Hello friends, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दररोज बोलले जाणारे 30 Sentences पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, दररोज बोलली जाणारी 30 Sentences आपण बघणार आहोत आणि हे सेंटेन्सेस आपल्याला लगेच पाठ करायचे आहेत किंवा लक्षात ठेवायचे आहेत आणि बोलायच्या वेळेस आपल्याला त्याचा उपयोग करायचा आहे. चला तर बघूया 30 Sentences. ती वारंवार रडत राहते. She frequently keeps crying. She frequently keeps crying. माझ्या पाठीमागे बोलू नकोस. Don't talk behind my back. Don't talk behind my back. तो माझ्या उजवीकडे आहे. He is right to me. He is right to me. तो मला लिहायला लावतो. He makes me write. He makes me write. किती बदलला आहेस तू. How changed you are. How changed you are. मी तुझा कोण आहे? Who am I to you? Who am I to you? तू माझा साक्षी आहेस. You are my witness. You are my witness. ही एक अफवा आहे. This is a rumour. This is a rumour. सावकाश चला. Walk on the tiptoe. Walk on the tiptoe. तू खूप बदलला आहेस. You have changed a lot. You have changed a lot. अंधार पडला आहे. It's got dark. It's got dark. ही माझी इच्छा आहे. It's my will. It's my will. बटाटे सोलून घ्या. Peel off the potatoes. Peel off the potatoes. आग चालू ठेवा. Keep the fire on. Keep the fire on.
तुमचे कपडे बदला. Change your clothes. Change your clothes. फालतू बोलू नका. Don't talk nonsense. Don't talk nonsense. मला चुकीचे घेऊ नका. Don't take me wrong. Don't take me wrong. लगेच तयार रहा. Get ready at once. Get ready at once. वाईट सवयींचा त्याग करा. Give up bad habits. Give up bad habits. पाऊस का पडतो? Why does it rain? Why does it rain? Cutting कराल का? केस कापून द्याल का? Will you get the hair cut? Will you get the hair cut? तू काय बोलत आहेस? What are you talking about? What are you talking about? मी तुला काही विचारू का? Can I ask you something? Can I ask you something? तुला माझ्याकडून काय हवे आहे? What do you want from me? What do you want from me? मी तुझ्यासाठी काय करू शकतो? What can I do for you? What can I do for you? थोडं आणखी घ्या. Have a little more. Have a little more. जेवण तयार आहे. Meal is ready. Meal is ready. तू काय गमावले? What did you lose? What did you lose? तुझ्या पाठीमागे बघ. Look behind you. Look behind you. इशारा नका करू. Don't gesture. Don't gesture. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण दररोज बोलली जाणारी 30 Sentences बघितलेले आहेत. या सेंटेन्सेसचा आपण जास्तीत जास्त उपयोग करून आपली English ही इम्प्रूव्ह करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.